भीषणदरोडा अन मोठा अनर्थ टळला. दरोडेखोर दरोड्याच्या तयारीत अन पोलिसांचा हमला. नगर पुणे महामार्गावरील चास घाटाजवळ एलसीबीच्या पथकाची दमदार कारवाई. तलवार आणि पिस्टल जप्त. कुख्यात गुंडांसह चौघांना ठोकल्या बेड्या. सात पॉईंट नव्वद लाखांचा मुद्देमालही हस्तगत. स्थानिक गुन्हे शाखेच्या धडाकेबाज कारवाईचं केलं जातंय कौतुक. स्थानिक गुन्हे शाखेच्या सतर्कतेमुळे भीषणदरोडा पडता पडता टळला अन एलसीबीने दरोड्याच्या तयारीत असलेल्या कुख्यात गुंड गौरव घायाळ याच्यासह त्याच्या चार साथीदारांना मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. तर या टोळीकडून तलवार आणि पिस्टल जप्त करण्यात आली आहे. नगर पुणे महामार्गावरील चास घाटाजवळ काल रात्री ही कारवाई करण्यात आली. वीस सप्टेंबर रोजी रात्री तपास पथक नगर तालुका पोलीस स्टेशन हद्दीत दरोडा प्रतिबंधक पेट्रोलिंग करीत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये यांना गुप्त बातमीदारामार्फत अहिल्यानगर ते पुणे महामार्गावर चास घाटाजवळ एका काळ्या रंगाच्या इनोव्हा गाडी क्रमांक एम एच शून्य एक व्ही ए चौऱ्याहत्तर बावीस यामधून गौरव घायाळ व त्याच्याबरोबर तीन ते चार इसम दरोडा घालण्याच्या तयारीत अंधारात थांबलेले असल्याची माहिती मिळाली. आणि वीस सप्टेंबरच्या रात्री तीन ते पावणे चार वाजण्याच्या सुमारास चास घाटाच्या अलीकडे एका काळ्या रंगाची इनोव्हा रस्त्याच्या कडेला अंधारामध्ये थांबल्याचे दिसून आले. पथकांनी सदर इसमांना शिताफीने ताब्यात घेतले. त्यांना त्यांचे नाव विचारले तेव्हा त्यांनी त्यांचे नाव गौरव हरिभाऊ घायाळ, वयवर्ष चोवीस, राहणार सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर, सतीश बाळासाहेब पावडे, वयवर्ष पस्तीस, मूळ राहणार दरोडी, तालुका पारनेर, हल्ली राहणार सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर, तर अनिकेत रमेश साळवे, वयवर्ष एकोणतीस, राहणार ओम एंटरप्राइजेसच्या पाठीमागे, सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर आणि विशाल सुरेश जाधव, वयवर्ष तेवीस, राहणार अब्दुप रोड, सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर, गोविंद बबनराव गाडे, वयवर्ष छत्तीस, राहणार ग्रामपंचायत मागे, सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. दरम्यान ताब्यात घेतलेल्या संशयितांना अंधारात बसण्याचे कारण विचारले असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. पथकाने पंचांसमक्ष संशयितांची अंगझडती घेतली असता त्यांच्या कब्जात एक जिवंत काडतूस, पाचशे रुपये किमतीचे एक तलवार, शंभर रुपये किमतीचे एक गिल्वर, एक बेसबॉलचा दांडका, साठ हजार रुपये किमतीचे सहा वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल, तीस हजार रुपये किमतीचे एक पिस्टल, सात लाख रुपये किमतीची एक इनोव्हा चारचाकी वाहन असा एकूण सात लाख नव्वद हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तर ताब्यातील आरोपी गौरव घायाळ याच्याविरुद्ध सुपा, पारनेर, नगरसह विविध पोलीस ठाण्यांमध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. या सर्व आरोपींविरोधात अहिल्यानगर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर आठशे एकोणचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे दहा चार, तीनशे दहा पाच, तीनशे दहा सहा आर्म ॲक्ट, तीन ऑब्लिक पंचवीस, चार ऑब्लिक पंचवीस प्रमाणे दरोड्याच्या तयारीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ताब्यातील एकूण सात पॉईंट नव्वद तर ताब्यातील एकूण सात लाख नव्वद हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल व आरोपी अहिल्यानगर तालुका पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले आहेत. गुन्ह्याचा पुढील तपास अहिल्यानगर पोलीस स्टेशन करीत आहेत. सदरची कारवाई सोमनाथ गार्गे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली.